श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
येत्या सहा जुलैला म्हणजेच रविवारी आलेली आहे आषाढी एकादशी. आपल्या हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. हा जो दिवस आहे तो मोठा आणि पवित्र मानला जातो. या दिवशी उपवास केला जातो. या आषाढी एकादशीच्या दिवशी उपवास केला जातो.
या
या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू शेषनागावरती योगनिद्रेमध्ये जातात आणि ते चार महिन्यांनीच म्हणजेच कार्तिक एकादशीला योगनिद्रेतून बाहेर येतात. तर आणि या चार महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असे म्हटले जाते. या आषाढी एकादशीच्या दिवशी व्रताला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. या दिवशी जर आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचे पुण्यफळ प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि भगवान विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. रविवारी आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळीच घरात आणा एक या झाडाचे पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल, कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल ती पूर्ण होईल, घरामध्ये चहूबाजूंनी पैसा, धन, संपत्ती येऊ लागेल. तर असे कोणत्या झाडाचे पान आणायचे आहे, त्या पानाचे काय करायचे आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, ज्यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनेलवरती नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो एक आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला करायचा आहे. या आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी बारा वाजायच्या अगोदर हा उपाय तुम्हाला करायचा आहे आणि या झाडाचे एक पान तुम्हाला घरात आणायचे आहे. भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल, जर ती इच्छा नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनाबद्दल असेल, मुलांच्या प्रगतीबद्दल असेल किंवा तुमच्या शारीरिक मानसिक जी काही इच्छा असेल तर ती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये इच्छा ज्या असतात त्या पूर्ण करण्यासाठी आपण खूप प्रयत्न करतो, कष्ट करत असतो, परंतु कधीकधी असं होतं किती प्रयत्न केले, किती कष्ट केले तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही.
आणि आपल्या इच्छा अपूर्णच राहतात. जेव्हा आपल्या कुंडलीतील ग्रह हे कमकुवत असतात तेव्हा आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि विशेष तिथीवरती असा आपण काही जर उपाय केले तर त्या उपायांमधून आपल्याला त्या दिवसाचं शुभ फळ प्राप्त होतं, त्या शुभ दिवसाचं महत्त्व प्राप्त होतं आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये एखाद्या शत्रूचा वारंवार त्रास होत असेल, आपल्या घराच्या आजूबाजूचा जो जळावृत्तीची लोकं असतात ती आपल्यासोबत खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल नेहमी वाईट विचार असतात. आपले कसे वाईट होईल याचे ते दिवसेंदिवस प्रयत्न करत असतात आणि असा शत्रुदोष, शत्रू त्रास नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. तसेच हा उपाय केल्याने घरातील पैशाच्या आर्थिक अडचणी देखील दूर होतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते, अडलेली कामे जी आहेत ती पूर्ण होतात. तर बघा, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदू लागते. इतका हा प्रभावी उपाय आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडे झुडपे सांगितले जातात, त्या देवी देवतांचा साक्षात वास असतो. त्यामध्ये त्या झाडांमध्ये एक दैवी शक्ती असते आणि त्या विशेष तिथीवरती आपण जर त्या झाडांबद्दल काही उपाय केले तर ते जी दैवी शक्ती असते ती आपल्याला प्राप्त होत असते आणि आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. असेच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे ते म्हणजे तुळशीचं झाड, तुळशीचं रोप. तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी संबंधीच्या आपण जे काही उपाय करतो ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा आपल्याला खूप फायदा होतो आणि त्याचं चटकन फळ प्राप्त होतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये तुळस ही अत्यंत पवित्र वनस्पती मानली जाते आणि एकादशीचं व्रत तुळशीच्या पूजेशिवाय अपूर्णच मानलं जातं. आता बघा, तुळशीची पानं जर आपण विष्णूंना अर्पण केली नाही तर ती पूजा जी आहे अपूर्णच ठरते. त्यामुळे इतकं महत्त्व तुळशीच्या पानांना दिलं जातं. तुळस ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय आहे. जेव्हा आपल्या घरामध्ये तुळस राहते तेव्हा आपल्या घरात सुख समृद्धी नांदते. आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तुळशीच्या रोपांमध्ये साक्षात देवी लक्ष्मी वास करत असते आणि म्हणूनच आपल्याला तुळशीचं एक पान हा उपाय करण्यासाठी लागणार आहे. एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडली जात नाही, म्हणून हा उपाय करण्यासाठी आदल्या दिवशीच तुळशीची पानं तोडून ठेवायची आहेत किंवा तुळशीपाशी एखादं पान खाली पडलेलं असेल गळून तर ते देखील तुम्ही या उपायासाठी घेऊ शकता. उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, यानंतर स्वच्छ परिधान कपडे करायची, आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची. विठ्ठलांची मूर्ती असेल किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल त्यावरती दुधाने किंवा पाण्याने अभिषेक करायचा, फोटो असेल तर स्वच्छ करून घ्यायचा.
देवघरामध्ये स्वच्छ सगळं काही करून शुद्ध गाईच्या तुपाचा किंवा तेलाचा तुम्हाला वाटेल तसा दिवा लावा. तसेच भगवान श्री हरींना विष्णूंना पिवळी फुलं अर्पण करायची, धूप दीप ओवाळून वातावरण प्रसन्न करून घ्यायचं आहे आणि यामुळेच भगवान प्रसन्न होतात. आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तुळशीचं पान लागणार आहे. सर्वप्रथम हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. एका वाटीमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून ते ओलं करायचं. एक काडी घ्यायची आणि त्या पानावरती तुम्हाला एक इच्छा लिहायची आणि ती अगदी छोट्या एक ते दोन शब्दामध्ये ती इच्छा लिहायची आहे. जसं की तुम्हाला अडती आर्थिक अडचण असेल तर तुम्ही त्याच्यावरती धन किंवा धनप्राप्ती असं लिहायचं आहे. शत्रूंचा त्रास होत असेल तर शत्रू असं लिहायचं किंवा जर तुमची शारीरिक मानसिक जी काही इच्छा असेल तर ती इच्छा लिहायची आहे. मुलांची प्रगती होत नसेल, मुलांची प्रगती असं लिहायचं त्या पानावरती. यानंतर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये त्याच कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्या स्वस्तिकवरती तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती तुम्हाला एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्या नाण्यावरती तुम्हाला हे तुळशीपत्र जे आहेत इच्छा लिहिलेलं ते ठेवायचं आहे. यानंतर हे पान आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णूंच्या मूर्तीसमोर ठेवायचं आहे. विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर ठेवायचं किंवा मग बाळकृष्णांच्या मूर्तीजवळ देखील तुम्ही ठेवू शकता. यानंतर त्या पानाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या, धूपदीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि तिथेच बसून तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकवीस वेळा जप करायचा आहे. एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्ही जी इच्छा पानावरती लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ण होण्यासाठी हा उपाय करत आहे. तर हा उपाय दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची की ही इच्छा माझी पूर्ण व्हावी. यानंतर संपूर्ण दिवस रात्रभर हे पान तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं. दुसऱ्या दिवशी सोमवार आहे, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा. त्या कपड्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं नाणं, ते तुळशीचं पान हे ठेवायचं आहे आणि तुम्ही त्याला गाठ मारायची आणि एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. आणि यानंतर ही पोटली तुम्हाला तुळशीच्या एका जाड फांदीला बांधायची आहे. ही पोटली तुळशीला बांधल्यानंतर पुन्हा एकदा तुम्हाला मनोभावे तुमची इच्छा पूर्ण होण्यासाठी माता तुळशीला प्रार्थना करायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत तुम्हाला ती पोटली तशीच झाडाला ठेवायची आहे. जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल तेव्हा ती पोटली सोडून वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तसेच जेव्हा तुम्ही तुळशीची पूजा करता तुळशीला जल अर्पण करता तेव्हा आपली इच्छा वारंवार व्यक्त करायची आहे. बघा, या दिवशी जर आपण इच्छा लिहून हे पान भगवान विष्णूंना अर्पण केलं तर विष्णू ती इच्छा पूर्ण करतात. आणि त्या दिवशी तुळशीच्या पानांचा जो पण काही उपाय करतो तर तो खूप प्रभावी ठरत असतो. त्यामुळे तुम्हाला हा उपाय आवर्जून आषाढी एकादशीला नक्की करायचा आहे. तर स्त्रियांना मासिक धर्म असेल तर हा तो उपाय त्यांनी करू नका. घरातील पुरुषांनी कोणीही केला तरी चालेल. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सूतक असेल तरीही तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमचे मित्रपरिवार आणि फ्रे जे तुमचे कुटुंब आहे त्यांच्यासोबत देखील शेअर करा, म्हणजे त्यांना देखील या माहितीचा फायदा होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओचा इथेच एंड करते. उद्या अशाच छानशा माहितीसोबत व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.